नमस्कार, News Marathi 24x7च्या झटपट बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. साक्री तालुक्यातील बल्हाणे शिवारात एका पट्टेदार वाघाने धुमाकूळ घालत चेतन भीमराव बिरारीस यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये शिरून 50हून अधिक कोंबड्या फस्त केल्याची घटना घडली. तर सुदैवाने पोल्ट्री फार्ममध्ये झोपलेल्या रखवालदार आणि त्याचं कुटुंबीय प्रसंगवधान राखून तात्काळ खोलीत गेल्याने थोडक्यात बचावले. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि पथक घटनास्थळी दाखल होत पंचनामा केलाय. शासकीय विश्रामगृह येथे लहुजी शक्ती सेनेच्या वतीने बैठक घेण्यात आली असून तेलंगणा राज्याने आरक्षण वर्गीकरणाची मागणी राज्यात लागू केली आहे. महाराष्ट्रात ही मागणी कधी लागू होणार यासाठी आम्ही हिवाळी अधिवेशनात जोर धरू, अन्यथा हिवाळी अधिवेशनानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग बांधव हा पेटून उठलेला दिसेल, असं वक्तव्य पत्रकाराशी बोलताना लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू कसबे यांनी केले. भिवंडी पारोळ रस्त्यावर असलेल्या तळावली फाटा या ठिकाणी वेगवान टेम्पोच्या धडकेत दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. तर संकेश पंढरीनाथ पाटील वय 28 वर्ष असं युवकाचं नाव आहे. भिवंडी वाडा महामार्ग आणि चिंचोटी कामण महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने या मार्गावरून जाणारी अवजड वाहने ही भिवंडी पारोळ हा रस्ता निवडतात. ही वाहने अति वेगाने जात असल्याने या मार्गावरून प्रवास करणाऱ्या एका युवकाला आपला जीव गमवावा लागला, असा आरोप स्थानिक ग्रामस्थ अरुण पाटील यांनी केलाय. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे एका दलित तरुणाला मारहाण केल्याचा निषेधार्थ दलित संघटना आक्रमक झाल्याचे असून त्याचे पडसाद आता उमटताना दिसून येत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने खामगाव बंदचे आवाहन करण्यात आले. कोयना धरणातून केल्या जाणाऱ्या विसर्गामुळे आणि कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात पडत असणाऱ्या सलगच्या पावसामुळे कृष्णा नदीच्या आयुर्विन पुलाजवळची पाणी पातळी ही 25 फुटाच्या वर गेली आहे. तर चांदोली धरण परिसरामध्ये देखील पावसाचा जोर कायम असल्याने वारणा नदीत विसर्ग वाढत असताना दिसतोय. जालन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पावसाचं पाणी थेट रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेल्या भुयारी रेल्वे पुलात शिरलं असून साचलेलं पाणी थेट कमरेपर्यंत जात असल्याचं दुचाकी चालकाचे हाल होत आहेत. या भुयारी उड्डाण पुलापासून जाण्यासाठी नागरिकांना तासन तास वाट बघावी लागते. एकनाथ शिंदे मागे एकदा अधिवेशनात म्हणाले होते की मी 50 डान्स बार बंद केले वगैरे. मी गृह मंत्रालयाकडे 15 डान्स बारची लिस्ट पाठवली, जे सर्रासपणे ठाण्यात चालतायत. त्याचे व्हिडिओ आणि डिटेल्स गृह मंत्रालयाकडे पाठवली होती आणि ते शिंदेंच्या ठाण्यात चालतात, असं अंजली दमानिया यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
बीडच्या वडवाणी तालुक्यातील हरिश्चंद्र पिंपरी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेची दुरावस्था झालेली असून जीव मुठीत धरून विद्यार्थ्यांना शाळेत ज्ञान अर्जनाचे धडे घ्यावे लागत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत पाठवताना पालक देखील विचार करत आहेत. शाळेची दुरुस्ती व्हावी यासाठी पालकांसह शिक्षकांनी देखील प्रशासनाकडे पाठपुरावा केला. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी पालक करत आहेत. पंढरपुरात भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यात झालेल्या दमदार पावसामुळे चंद्रभागेचं पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. तर सुमारे 60,000 क्युसेक इतका विसर्ग वीर आणि उजनी धरणाच्या विसर्गामुळे येत आहे. उजनी 97% भरला असून उजनीत सध्या 45,000 इतका विसर्ग दौंड येथून येतोय. त्यामुळे उजनीतून पुढे भीमा नदीत 60,000 क्युसेक इतका विसर्ग प्रवाहित होतोय. त्यामुळे भीमा नदीला येणाऱ्या संभाव्य पुराच्या शक्यतेने प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त मनमाडजवळ नागपूर येथील अतिप्राचीन श्री नागेश्वर मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. भाविक या ठिकाणी पायी तसेच कावड घेऊन दर्शनासाठी येतात, तर हर हर महादेवाच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेलाय. पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त शहरासह जिल्ह्यातील विविध शिवमंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. तर बुलढाणा तालुक्यातील कोलवड येथील शिवकालीन हेमाडपंती महादेव मंदिर आहे, त्यांचा 1962 मध्ये जीर्णोद्धार करण्यात आला आहे. हे मंदिर पैनगंगा आणि वखारी नदीच्या तीरावर वसलेलं आहे. श्रावणातला आज पहिला सोमवार. आज अनेक ठिकाणी शिवभक्त कावड यात्रा काढतात. अशातच नवी मुंबई मोठ्या प्रमाणात शिवभक्ताच्या उपस्थितीत कावड यात्रा निघाली असून हर हर महादेवचा गजर करत शिवभक्त शिवमंदिरात जाऊन दूध अभिषेक करणार आहेत. या कावड यात्रेतून अनेक शिवभक्त आपल्याला असलेल्या वाईट व्यसनाचा त्याग करतात. त्यामुळे या कावड यात्रेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुण्यातील रेव पार्टी प्रकरणामुळे न्यायालयात काही कागदपत्र राहिल्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांची धावपळ झाली असून पोलीस कर्मचाऱ्यांनी न्यायालयाच्या बाहेर असलेल्या दुकानातून झेरॉक्स काढले. तसेच डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्यासह 6 जणांना पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असून ड्रग्ज पार्टी प्रकरणात सर्व 7 आरोपींना शिवाजीनगर न्यायालयात हजर केले गेले. गणेश उत्सव अवघ्या काही दिवसावर आला असून राज्यात आता उत्सवपूर्व तयारी सुरू झाली आहे. अनेक ठिकाणी गणेश मंडळाचे मंडप उभारण्यात आले आहेत. तर पुण्यात हिंदुस्थानचा पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट यांच्या मंडप उभारणीचं काम सुरू झालंय. यावेळी वासापूजन पुणे अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, उत्सव प्रमुख पुनीत बालन यांच्या हस्ते करण्यात आले.
आज श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवार निमित्त महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर, परळी वैजनाथ आणि भीमाशंकर या प्रमुख ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी झाली. पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. नाशिक येथील त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे पहाटेपासूनच भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा अस्तित्व त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी असल्याने श्रावणात येथील दर्शनाचे अनन्यसाधारण महत्त्व मानले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट तर्फे 9 ऑगस्टपासून मंडळ यात्रा नागपूर येथून सुरुवात होणार असून या यात्रेच्या पार्श्वभूमीवर पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे सध्या पूर्व विदर्भाच्या दौऱ्यावर असून आज त्यांनी चंद्रपूर येथील विश्रामगृहात Patrakar Parishad घेण्यात आली. श्रावण सोमवार निमित्त परळी येथील प्रभू वैजनाथाच्या दर्शनासाठी लाखो भाविक दाखल झालेत. या भाविकांना नाथ प्रतिष्ठानाच्या वतीने फराळाचं वाटप करण्यात येत आहे. तर भाविकांसाठी 4 क्विंटल साबुदाण्याची खिचडी आणि राजगिऱ्याचे लाडू तयार करण्यात आलेत. माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहत भाविकांना फराळ वाटप केले. प्रतिष्ठानाकडून दरवर्षी भाविकांसाठी अशा पद्धतीचे उपक्रम राबवले जातात. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.